मोठी बातमी. लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या असून पहिल्या टप्प्यातील अर्ज भरण्यासही सुरुवात झाली आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांकडून जुळवाजुळव सुरू झाली आहे. उमेदवारांची यादी फायनल करण्यापासून ते इच्छुकांची नाराजी दूर करण्यापर्यंतच्या जोरबैठकांना उधाण आलं आहे. महायुतीत अमरावतीच्या जागेवरून पेच निर्माण झाला होता. मात्र ही जागा भाजपच लढवणार असल्याचं उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी जाहीरपणे सांगून टाकलं. फडणवीस यांनी ही घोषणा केलेली असतानाच शिंदे गटाच्या इच्छुक उमेदवाराने थेट कमळावरच लढण्याची इच्छा व्यक्त केल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. त्यामुळे अपक्ष खासदार नवनीत राणा यांचं काय होणार, असा सवाल केला जात आहे. शिंदे गटाचे नेते अभिजित अडसूळ यांनी अमरावतीच्या जागेवरून मोठं विधान केलं आहे. devendra fadnavis हे राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत. ते एनडीएचे वरिष्ठ नेते आहेत. अमरावतीची जागा भाजपची आहे, भाजपच लढणार आहे, असं त्यांनी सांगितलं. पण आमचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि devendra fadnavis हे दोघे मिळून या जागेचा निर्णय घेतील. ही जागा शिवसेनेने लढायची की भाजपने याचा निर्णय हे दोन्ही नेते घेतील, असं अभिजित अडसूळ म्हणाले. आम्ही उमेदवारीचा दावा सोडलेला नाही. आम्ही त्या ठिकाणी उमेदवार म्हणून आहोत. त्यामुळे मला भाजपमधून लढायचं की शिवसेनेतून लढायचं हे मुख्यमंत्री ठरवतील. मुख्यमंत्री जो आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही लढू, असं अभिजित अडसूळ यांनी स्पष्ट केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आमचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी जर शिवसेनेच्या तिकिटावर लढायला सांगितलं तर आम्ही शिवसेनेच्या तिकिटावर लढू. त्यांनी जर कमळावर लढायचे तर आम्ही कमळाच्या चिन्हावर लढू, कारण अमरावतीची जागा शिवसेनेचीच आहे, असा दावाही त्यांनी केला.